नमस्कार मंडळी, मी रितेश मोरे. स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललोय खंदेरी फोर्टवर. आणि हे बघा आपली सगळी गँग आणि हे बघा आपली बोट. या होळीत आपण चाललोय. सगळी मंडळी इथनं येतात. हा, इथनं सगळे बाय करतात आपल्याला. आणि ही दोघं जण येतात, बाजा आणि यो आहे आयुष आहे. आणि ही होडी आहे आपली. आपण होडीत आलोय आणि बाकी मंडळी तिथं न्यात येतील. न्यायामधून घेऊ आपण त्यांना. हे बघा सगळी चालतात. इथं आपण ही होडी सोडली.
तुला आखी पिशवी अशी टाकली सगळ्या.
बास्की खंदेरी. चला सगळी जण आलीत. आई बघा आपली मंडळी.
पैसे गेलेले.
गणपती बाप्पा लाव.
लय धन्या, पायाशी लोट बस.
खंदेरीचे माझे येताले देवा, कोल्यांचे माझे येताले देवा. देवा माझ्या देवा, देवानी केली कला तिला सुबान पाणी.
नाकवा आणि धन्या नाकवा धन्या. आणि आमचा ध्रुव पण आलाय बेंगालवरून. हो मामा, उंदरा जाम आहे उंदेरीला जाम. हे बघा, याला उंदेरी आणि खंदेरी. पाणी नीला काय सांगू देवाची लीला. चला फायनली आता आपण पोहोचलोय खंदेरी.
उंदेरी.
उंदेरी पाठी राहिली हे बघा.
हा मग खांदेरी उंदेरी.
हा ते पण आहे, दोन्ही पण खंदेरी उंदेरी बोलतात. तिथे पाठी राहिले.
आणि आम्ही आता खंदेरीला पोहोचलेलो आहे.
चला आता आपण पोहोचलोय आणि आपण पहिला दर्शन घ्यायला चाललोय मंदिरा. चला आपण आता दर्शन घेत आहोत. हे बघा होडी बघा कसली भारी बनवलंय. अरे ते बनवली असेल त्या इथं. वेताळ देवाचं दर्शन करून झालंय आणि तुम्हाला एक दाखवते, हा सोंडाला मासा आहे. हा बघा इथे नाव सुद्धा लिहिलंय. आणि याची जी सोंड असते, या मासा क्वचित भेटते आणि सोंड असते ना, हे बघा खूप जणांनी दिलंय, जे अर्पण केलंय वेताळ देवाला. ती वेताळ देवाचं म्हणजे असं बोलतात की तलवार असते त्याची, एक तलवार म्हणून त्याला ही देतात. आणि पूर्ण तुम्ही देऊळ बघू शकता, खूप जुना असा देऊळ आहे बघा. वेताळ देवाचं दर्शन करून झालंय. हा बघा बाहेरून देवळाचा व्ह्यू आणि पूर्ण खंदेरी.
मस्त बनवू तेव्हा जेवू. आणलाय सर्व बनवून, मग जेवू. संध्याकाळी मटण बनवायचं मस्त.
आपला दर्शन झालाय. अण्णा कसं झालं दर्शन? एक मस्त ना.
मस्त मस्त झाला, एक नंबर झाला दर्शन.
दरवर्षी दरवर्षी आम्ही येतो, दरवर्षी येतो.
नाही गर्दी नाही, काय टेन्शन नाही आम्हाला.
दर्शन झाला आता व्यवस्थित आमचा.
आणि पै
आता आम्ही निघलोय थोडासा थोडा रिलॅक्स मध्ये बसतो मस्त की आपला थोडा खानापिना करतो, नाश्ता पाणी.
आणि तू पहिल्यांदा आलास, काय सांगशील?
मला मला आलो एवढी खुशी झाली नाही ते येऊन का बाबा बा बघून देव आणि आणि सर्व
अजून बघायचं तर तुझा खूप राहिलाय म्हणजे.
थोडासा अजून आम्हाला बघायचं राहिलेलं आहे, भरपूर राहिलं आहे ते, त्याच्यामुळे आम्ही बघणार.
आणि आणि आम्ही एक दिवस वस्ती करणार आहोत, त्यामुळं अजून सनसेट सुद्धा बघायला भेटेल, भरपूर काय काय बघायला भेटेल. आणलाय तो बघा, कोलिम, इथं कोलबी, इथं चिकन, सगळं घरी बनवून आणलाय. भाकऱ्यांसोबत खा, दे दना दन. हे बघा तर चालली अमोल नाकवाची होडी. हे बघा अमोल नाकवाचा पोरगा पाठी बारके आहे आणि के के आहे. बारके नीट जाओ. यांची होडी आहे तनिष त्यांची. हा या इथे क्लब बनवलाय. के जा नीट. संध्याकाळचे वाजले साडेपाच आणि आता आपण लाईट हाऊस जवळ चाललोय. हे बघा, दमलास? हो दमला. आणि इथनं व्ह्यू बघा असला भारी दिसतंय. चला वरती जाऊन पण अजून भारी दिसेल. आणि बघा इथे एक तोफ आहे, या या साईडला आहे, दोन्ही साईडला दोन आहेत. इकडनं लाईट हाऊस वरती जायला रोड आहे.
इकडं काम चाललंय. वरती पण काचा बिचा फोडल्यात म्हणजे, म्हणून आपल्याला बोललो काय नाही काढू शकत, म्हणजे तुम्ही जाऊ नाही शकत.
उद्या सकाळी उद्या सकाळी.
उद्या सकाळी बघू आपण, आता जाऊ जरा खाली. हे बघा इथं आता खालती जाताना भारी दिसतंय सगळा व्ह्यूच भारी आहे. काय आहे, कुठली गोली आहे?
एनर्जी एनर्जी आहे मला कुठली आहे, मला भेटली खालती, मी आणली.
वाव मस्त लागते पण. आहे इथं हेलिपॅड आहे एक समोर. इथं घाण वाढलंय म्हणून दाखवता नाही येत तुम्हाला नीट काय. आणि आपल्या पाठी लाईट हाऊस आहे. आम्ही दरवर्षी येत आहोत इथं, मस्त घाणबीन यावर्षी जरा आम्ही लवकर आलो. आणि इथं एक गोड्या पाण्याचा तला आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवते. चारी बाजूला खारा पाणी आहे, हे बघा खारा पाणी आहे चारी बाजूला, आणि तरी सुद्धा इथं याच्यात गोडा पाणी आहे. हा बघा, आणि पिऊ पण शकता तुम्ही, हा पाणी एवढा शुद्ध आहे. आणि चारी बाजूला खारा पाणी, आणि या तला इथं एक छोटा तलाव आहे आणि त्याच्यात तुम्हाला गोडा पाणी भेटतंय. त्यामुळे थोडा आपण पण नाही सांगू शकत हे कसं आहे, पण चला फोटो काढूया जरासा. व्ह्यू मस्त आहे समोरचा, एकदम भारी. हे बघा इकडं हेलिपॅड लिहिलाय, तो पूर्ण असा हेलिपॅड होता. घाण जरा जास्त आहे म्हणून आपल्याला काय दाखवता नाही येत. ही दोघा जण पोचली पण वर फोटो काढासाठी. फोटो बिटो काढून झालेत, आता आपण चाललोय. यश जाम फोटो काढलं समजला,
हा जाम नाही, एकच काढलाय पण एक नंबर काढलाय.
आणि आणि आपले जास्त फोटो काढले समजलं, पाचशे पन्नास फोटो काढला आपण.
पाचशे पन्नास काढले. मोबाईल भरून.
माझ्यात पण माझ्यात पण जाम आहेत फोटो याचा. जेवण बनवायला सुरुवात केलंय आपण, मटण केलंय आता.
ए पलटी कशी
हे बघा घरून मुठा आणलं.
एक सिगरेट द्या.
बघा अंडी पण झाली ना आता, अंडी उकडली. तर रात्रीचे साडेनऊ वाजलेत आणि जेवायला मटण आणि भात आहे. हे बघा सगळी जण जेवतात. हा नक्की. हे बघा मटन आणि भात आहे. वाजल्या रात्रीचे पावणे एक, पावणे एक वाजल्या रात्रीचे. आणि सगळी ना इथं जेटीवर आम्ही झोपलोय, म्हणजे सगळी जण झोपलीत, त्यांना उठवायला गेलं. आता हे नाचायला आणतीन इकडं, इथं डीजे बीजे लावून मोकळा झालोय. आता फक्त ते आता सगळ्यांना आणतीन आणि नाचू आम्ही. रात्रीचे पावणे एक वाजता खंदेरी किल्ल्यावर आपण आहोत सध्या तरी. हे बघा आपण सगळा इथं केलाय, हे सगळा आपला इथं सगळा ठेवलाय. आणि आपला जित्या का पण आलाय. हाय नमस्कार. सगळी आली सगळी, मोर आलाय आमची तर मोर. सगळी आली. येतय मोठे हौशीन. सकाळ झाली आपली खंदेरीला आणि या गल मारलेला आणि या गलात एक कुरू भेटलाय.
बघा हे करू नारड्यात घुसला याचे.
दाखव.
दाखव हर्षद.
दरवर्षी काही ना काही घेऊन जातात, यावर्षी एकूर घेऊन चालेल.
तोंडात हात नको घालू भारी.
चला आपण पण आता फ्रेश होऊया. फ्रेश बीच झालो आपण आणि पाया पडलो आपण. आणि आता आपण चाललोय पूर्ण किल्ला आपण फिरूया. स- जे काय असेल म्हणजे जे मला बघायला भेटेल मी तुम्हाला सर्व दाखवायचा प्रयत्न करीन. चला मगाशी मी तुम्हाला एक तला दाखवलेला, त्याचप्रमाणे हा बघा इथं सुद्धा एक तला आहे, यात सुद्धा गोडाच पाणी आहे. आणि हे बघा इथं समोर तोफ आहे. थांबा मी तुम्हाला दाखवते, जवळ जाते ना. हे बघा किती आहेत, तीन टोटल तीन तोफ आहेत. हे बघा
इकडे आणलंय.
टोटल तीन तोफ, कसलीच मोठी तोफ आहे. आणि आमचा आरतीत सुद्धा आलाय, यश पण आलाय. यश माझे सुद्धा आय टीचे मोठे आहे ही तोफ.
हे बघा पाठी तुम्ही बघू शकता ज्या पद्धतीने पूर्ण रचला आहे, म्हणजे दगडांवर दगड कसे, म्हणजे जुन्या काळात कसं हे सर्व केलं असेल. आणि हे आपली हे सर्व असे नावं बिवं लिहितात दगडांवर, असं प्लीज करू नका तुम्ही. आणि इथं सुद्धा आहे, तिथं तीन का चार आहेत. आणि इथे काय चांगला होता ह्यो पण, गेल्या वर्षी पण चांगला होता. करतील सुधारणा चालू आहेत हळूहळू, तिथं पण काम चालू आहे. वरती लाईट हाऊसचा सुद्धा काम चालू आहे, हळूहळू करतील सगळा. बघा लाईट हाऊस आणि सुंदर असा व्ह्यू. हे बघा इथं वेताळ देवाच्या बहिणीचं स्थान आहे, हे बघा. आणि यांचा फिरून झालाय सगळ्यांचा फिरून झाला फिरून.
आम्ही जरा फोटो काढायला गेलो.
ना जा
आ, चला चला.
युवराज
ए, ए.
दे तू नंतर कोणाला तरी, आता मस्त करून घेतलास.
काय बघ कसला बनवलंय बघ.
वेताळ देवाच्या बहिणीचं स्थान आहे इथं खंदेरी किल्ल्यावर. आता वाटते आम्ही किल्ला चढताव काय रे, आता वाटते आम्ही किल्ला चढताव. हा या या दमलो दमलो बाबा. लोकेशन बघा यार, खतरनाक. इथं काय होता जर मला तर नाही माहिती, पण तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. भारी वाटते इथं बघायला. आणि इथं वरती एक तोफ आहे, ती दाखवण्यासाठी खास आलो मी. हे बघा दोन आहेत, हे बघा एक एक. खूप जुनी तोफ वाटते. आणि हे बघा इथं समोर उंदेरी आहे, हे बघा समोर इथं उंदेरी आहे. तुम्हाला पण जर खंदेरी किल्ला आवडला असेल तर नक्की भेट द्या, खूप भारी वाटते इथं आल्यावर. आम्ही कितवा वर्ष आपला, चौथा वर्ष आहे आमचा, चार वर्ष आपण लगातार आलोय.
चौथा.
ही आमची टायटन बादशाह वाटते इथे आल्यावर बादशाह. नक्की भेट द्या, नक्की या, नक्की शंभर टक्के नक्की या. लय भारी वाटते तिथे. दगड पण किती मोठी मोठी आहेत खालती, हे बघा किती मोठी मोठी दगड आहे.
कसलाच एकदम शुद्ध पाणी आहे.
पियाला पण वापरतात तिकडे. हा, पियाला पण वापरतात. एक वर्ष आपण पण यूज केलं आहे पाणी पियाला. मासं पण आहे त्याच्यात. हे बघा इथं हनुमानाचं मंदिर आहे इकडे समोरच. आणि आता आम्ही चाललोय, आता आपण चाललोय ना, मला वाटते आरती फेमस तर खंदेरी त्याच्यामुळेच असेल. तर मंडळी आता आपण आलोय एका अशा ठिकाणी. हे बघा, जे आले असतील त्यांना माहितीच असेल या दगडाबद्दलची पूर्ण माहिती. आणि जर तुम्ही पहिला खंदेरीला आलात या दगडाजवळ पहिलं या. हे बघा नॉर्मल याच्यावर पहिला वाजव. हे बघा त्याच्यावर नॉर्मल वाजव नाही बी. भांड्यांसारखा आवाज येतोय लोखंडाचा, म्हणजे जसा असते ना तसा आवाज येतोय. दगड दे रे मला, दे बात. हा बघा ये वाजवतान घ्या, ये मजा घेतान पूर्ण. ध्रुवने तर घरी मजा घेतलाय, वाजव बस. ध्रुव चार वर्ष आला आमच्यासोबत, पण इथं पहिल्यांदा आलाय. ध्रुवाला माहितीच नव्हता ये ना ध्रुवा.
आता आहे.
आणि मी आलोय, मी तुम्हाला दाखवतोय. बघा लोखंडाचा पूर्ण आवाज येतोय आणि हा नॉर्मल दगड आहे बघा, याच्यातून नाही येत. चला आता जाऊ पुढे बघू. आणि तुम्हाला मी सांगतोय, जर तुम्ही खंदेरीला आलो या दगडाजवळ यावाचा कसा ते मी तुम्हाला पहिला दाखवते.
हे बघा, इथून सरळ यावाचा, इथून सरळ आणि या साईडला मारायचा इकडं वरती डायरेक्ट छू म्हणतात. समोर आपली सगळी जण आहेत, मंडळी आपली. ही बघा होरी बिरी आहे आपली. आणि या बघा वडाची मुलं, कसला भाचा वाटतंय. चला खाली चालू आता सगळी मंडळी. आता आपण अकराच वाजलेत आता, जरा बघू काय खाऊ जाऊ आणि निघू नंतर मग तीन वाजता. हो. आणि दादा आणि ध्रुव, दादाचा आपला तर सगळ्यात सपोर्ट असतोय. कसलाच वाटतोय का. जो इकडं दगड आहे हा, इकडं आता आपण गेलतो आणि इथूनच रस्ता आहे, इथून आपण चाललोय. आणि इथं इथं काय होतं दादा, इथं काय होता? कोंड होता इथं पाण्याचा, पण आता नाही राहिलाय. चला आता आपण आलोय. हे बघा इथं तुम्ही राहू बिऊ शकता. हे बघा समोर पण आहेत, तिथं पण एक आहे समोर, तिथंच आपण राहिलोय आज. आहेत पाटे मस्त आहेत. तिथं देवलाजवळ पण आहे. आणि इथं मला वाटते जेवण चाललंय, दाखवते तुम्हाला. जेवण चालू आहे, जेवण चालू आहे. काय आहे मामा जेवायला? काय कुपा
कुपा कुपा कुप्याची मासली आली आहे, मस्त मोहित शेप शेप मोहित आपल्यासाठी खास कुपा मासली बनवत आहेत.
शेफ मोहित आहे, कुपा मासली बनवते. अजून काय याच्यात?
याच्यामध्ये आता इमली टाकलेला आहे, मसाला, हा लसूण, गरम मसाला, हळद वगैरे टाकून लिंबू मस्त पिळला, याच्यावर पिळलेला आहे आणि आता तो त्याला घाटी मारतोय आणि तो आता शिजायला ठेवलेला आहे.
Let's go. एक वाजत आलाय आणि आता आपण चाललो जरा जेवून बिवून घेऊ. फोटो काढायला आलतो इथं आम्ही. आयुष, बंटी, अरे हा बजा बजा.
बंटी नाही मजा.
चला जेवण वगैरे झाले आपला आणि आता सगळी निघायच्या तयारीत आहे. आता आपण निघू थोड्याच वेळात.
आता आपण चाललो घरी.
चला, आता आपण आपल्या जेटीवर आलोय. हे बघा, अर्धी माणसं अजून येतात आपली. तर तुम्हाला आपला खंद्रीचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढचा ब्लॉग घेऊन. Bye bye.